बालमित्रांनो, तुम्हाला आता इथं चार चित्र दिलेले आहेत. या चार चित्रामध्ये वेगवेगळ्या सणांची चित्र आहेत. सण आणि उत्सव आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या धर्माची लोकं राहतात, वेगवेगळे लोक वेगवेगळे सण साजरे करत असतात आणि त्या सगळ्या सणामध्ये आपण आनंदानं सहभागी होत असतो. आपल्या देशाची संस्कृतीच अशी आहे की ती विविधतेनं नटलेली आहे. तर ह्या पहिल्या चित्रामध्ये कोणते कोणता सण दिसत आहे? शाबास, बेंदूर. बेंदूर किंवा त्याला आपण बैलपोळा म्हणतो. आता इथं बैलाला सजवलेलं आहे, झुली टाकलेल्या आहेत, के खूप त्याच्या त्याला सजवून त्याची पूजा चाललेली आहे. दिसतंय, त्याला ओवाळायचं चाललेलं आहे. हा ह्या सणाबद्दल आपल्याला खूप माहिती असलं पाहिजे की ह्या सणाला कसं कसं बैलाची मिरवणूक काढतात, त्याला खायला कसं देतात, त्याच्या शिंगांना कशी गोंडे लावतात, हे की नाही. शेत शेतीत राबणारा हा बैल प्राणी की ज्याच्यामुळं शेतकऱ्याला खूप मदत होत असते, आहे की नाही. मग त्याचंसुद्धा एका दिवशी बैलपोळ्याच्या दिवशी त्यालासुद्धा पूजलं जातं आणि त्याला त्या त्याच्या त्याला त्या दिवशी त्याची मिरवणूक काढली जाते. समजलं? हा दुसरा सण कोणता आहे? हा नाताळचा सण आहे. नाताळच्या सणाला हे जे नाताळ बाबा आहेत ना, ते काय करतायत? भेट देत आहेत, गिफ्ट देत आहेत. हां, ही मुलं ख्रिसमसचा हा जो ट्री आहे तो ट्री सजवत आहेत, त्याला सजव सजावट करायचं चालू आहे. बघा, वेगवेगळ्या भेट वस्तू आपले प्रेमळ माणसा जे आहेत ती आपल्या प्रिय व्यक्तीला देत असतात. असा हा सुंदर सण आहे नाताळचा सण, ख्रिश्चन लोकांचा, ख्रिश्चन धर्मियांचा सण म्हणून हा प्रसिद्ध आहे. आता हा हा कोणता सण आहे? हा ईदचा सण, रमजान ईद. या दिव ईदच्या दिवशी आपण आपल्या मित्रांना बोलवतो. जे मुसलमान बांधव आहेत ते मुसलमान बांधव काय करतात, आपल्या हिंदू बांधवांना, इतर सर्व आपल्या मित्रांना बोलवतात आणि इतर लोकही त्या दिवशी जाऊन काय करतात, शीरखुर्मा पितात, आहे की नाही. बघा, वाटी वाटी भरून शीरखुर्मा तयार केलेला आहे आणि हे एकमेकांना शुभेच्छा देत आहेत, भेटत आहेत, ईद मुबारक करत आहेत, आहे की नाही. असा हा बंधुभावाचा सण, आनंदाचा सण. हे आणि हा हा आदिवासी लोकांचं होळीचं नृत्य आहे. होळीच्या दिवशी आदिवासी लोक लोक जे आहेत ते अशी वेगवेगळे त्यांचे आदिवासी पोशाख घालून कसं नृत्य करत आहेत, कसं नाच करत आहेत, नृत्य डान्स करत आहेत, ते आपल्याला इथं दिसत आहे. वेगवेगळे गोंडे, वेगवेगळे पिसांच्या टोप्या घालून कसले वाद्य वाजवत वाजवत त्यांचा हा आदिवासी लोकांचा हा हा सण आहे. असे सण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या देशामध्ये साजरे होत असतात. आपल्या आजूबाजूलाही अनेक लोक वेगवेगळे सण साजरे करतात. तुम्हाला तुम अशा सणांची माहिती असायला हवी आणि त्या सणांची माहिती आता तुम्ही एकमेकाला सांगायची आहे की प्रत्येकाने एका किमान सणाची माहिती सांगायची. कोणी नागपंचमीची सांगेल, कोणी रक्षाबंधनची सांगेल, कोणी होळीची सांगेल, कोणी दिवाळीची सांगेल, कोणी रंगपंचमीची सांगेल, कोणी दहीहंडीची सांगेल. असे वेगवेगळे सण आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, देशामध्ये. कोणी आंबेडकर जयंती किंवा कोणी बुद्ध पौर्णिमा, असे वेगवेगळे सण जे आहेत त्याची माहिती सांगेल. तर तुम्ही कोणकोणते सण तुम्हाला माहीत आहेत त्याबद्दल प्रत्येकाने एका सणाची माहिती सांगायची आहे आणि घरा घरूनसुद्धा एका सणाबद्दल माहिती घरातल्यांना विचारून उद्या येऊन शाळेमध्ये सांगायचे आहे. ठीक आहे. चला आता गोल करा आणि प्रत्येकानं एका एकानं उभं राहून सणाची माहिती सांगा. ठीक आहे.